महाराष्ट्राच्या राजकारणात गंभीर आरोप आणि खळबळजनक हे शब्द इतके वापरले गेले आहेत की त्याचा आता कोणाला काहीच वाटेनासे झालं आहे. पण सध्या जे सुरू आहे ते या सगळ्यांच्या खूप पुढे गेलं आहे. हा आता राजकीय वाद राहिलेला नाही, हा आरक्षणाचा लढा राहिलेला नाही. ही आता एका उकळत्या ज्वालामुखीसारखी परिस्थिती निर्माण झाली आहे, जिथे दोन व्यक्तींमधला संघर्ष संपूर्ण महाराष्ट्राचा जातीय सलोखा जाळून टाकेल की काय अशी भीती निर्माण झाली आहे. ही लढाई आहे मनोज जरांगे पाटील विरुद्ध धनंजय मुंडे यांची. या प्रकरणानं नेमकी काय वळण घेतले आहे, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, माझा महाराष्ट्र न्यूज या चॅनलमध्ये मनापासून आपलं सर्वांचं स्वागत आहे. काही दिवसापूर्वी मनोज जरांगे पाटील यांनी एक पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्राच्या राजकारणातला आजवरचा कदाचित सर्वात मोठा बॉम्ब टाकला. त्यांनी थेट आरोप केला की माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी माझ्या हत्येचा कट रचलाय, यासाठी 2.5 कोटी रुपयांची सुपारी दिली गेली आहे. या एका आरोपामुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरला. एका जनआंदोलनाच्या नेत्याचा हत्येचा कट आणि त्यातही एका विद्यमान आमदाराचं माजी मंत्र्याचं नाव, हे प्रकरण अत्यंत गंभीर होतं. या आरोपानंतर धनंजय मुंडे यांनीही परळीत एक पत्रकार परिषद घेतली आणि ही पत्रकार परिषद आरोपांचं खंडन करण्यापुरती नव्हती, हा एक ऑल आउट राजकीय काउंटर अटॅक होता. मुंडेंनी या पत्रकार परिषदेत जरांगेंच्या प्रत्येक आरोपांची चिरफाड केली. त्यांनी स्वतःच्या नार्कोसची, ब्रेन मॅपिंग टेस्टची आणि या संपूर्ण प्रकरणाच्या CBI चौकशीची मागणी केली. इतकंच नाही तर त्यांनी उलट जरांगेवरच हिंसक प्रवृत्ती, जातीवाद आणि ब्लॅकमेलिंगचे आरोप केले. त्यांनी आमदार प्रकाश सोळंकेचं घर जाळणारी ही पिलावळ कोणाची आहे असा थेट सवाल केला. त्यांनी जरांगेंना EWS की OBC या मुद्द्यावर खुल्या चर्चेचं आव्हान दिलं. त्यांनी जरांगेंच्या मेवण्याच्या वाळूच्या ट्रकचा उल्लेख केला आणि वंजारी जातीचं बीज ठेवायचं नाही असं जरांगे बोलल्याचा गंभीर आरोपही केला. मुंडेंची पत्रकार परिषद ही एक प्रकारे जरांगेंच्या आरोपांवर राजकीय अणुबॉम्ब टाकण्यासारखी होती. सगळ्यांना वाटलं होतं की या CBI आणि नार्कोच्या आव्हानानंतर मनोज जरांगे पाटील बॅकफूटवर जातील, पण झालं उलटच. धनंजय मुंडेची पत्रकार परिषद संपते ना संपते तोच मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा माध्यमांसमोर आले आणि यावेळी ते अधिक आक्रमक, अधिक स्फोटक आणि पुरावे घेऊन सज्ज असल्याचा दावा करत होते. मुंडेंच्या नार्कोटेस्टच्या आव्हानाचा जरांगेंनी ज्या शब्दात समाचार घेतला तिथूनच या वादाचा दुसरा अधिक भयंकर अंक सुरू झाला आहे. जरांगे पाटील म्हणाले, माझं आणि धनंजय मुंडेंचं वैर नाही. त्यांनी जी घटना करायला नको होती त्यांनी ती केली आहे, हा चेष्टेचा विषय नाही. आणि मग त्यांनी धनंजय मुंडेंचा उल्लेख अत्यंत कॅज्युअल पण तितक्याच तिरस्काराने केला. धन्या मी तुझ्यासारखा नाही, मी जातवान आहे. हा धन्या शब्द या संपूर्ण प्रकरणाला पर्सनल टच देणारा होता.
मुंडेंच्या नार्को आणि सीबीआयच्या आव्हानानंतर जरांगे म्हणाले, धनंजय मुंडे नार्कोटेस्ट करायचं म्हणत असेल तर मी पण नार्कोटेस्ट करून घ्यायला तयार आहे. उद्याच मी गृहमंत्रालयात, कोर्टात आणि पोलीस अधीक्षक कार्यालयात, कलेक्टर ऑफिसमध्ये जाणार. नार्को टेस्टला सगळ्यात आधी माझा अर्ज जाईल. तू काय सीबीआयची मागणी करतो? हा एक प्रकारे आव्हान स्वीकारून ते परतवून लावण्याचा प्रकार होता. जरांगेंनी हे स्पष्ट केलं की ते या टेस्टला घाबरत नाहीत, उलट तेच यासाठी पुढाकार घेतील. पण या पत्रकार परिषदेचा हाय पॉईंट हा नव्हता. हाय पॉईंट होता जेव्हा मनोज जरांगे पाटील यांनी भर पत्रकार परिषदेत एक ऑडिओ क्लिप ऐकवली. धन्या तू आता पक्का गठला असं म्हणत जरांगेंनी ती ऑडिओ क्लिप प्ले केली आणि दावा केला की या क्लिपमधील ते व्यक्ती ते दोन आरोपी आहेत. हा या संपूर्ण प्रकरणातला एक मोठा ट्विस्ट होता. आत्तापर्यंत हा वाद फक्त आरोपांवर सुरू होता. आता यात ऑडिओ क्लिपचा पुरावा दाखल झाला होता. जरांगे इथेच थांबले नाहीत. त्यांनी त्या कटाचा तपशीलही पुन्हा एकदा सांगितला. ते म्हणाले, हे एकतर माझ्या गाडीच्या मागे गाडी घालणार होते, नाहीतर काही औषध देणार होते. आरोपीला तातडीनं गाडी पाहिजे होती, ती त्याला गाड्यांच्या ताफ्यात घालायची होती. त्यांनी थेट धनंजय मुंडेंना सवाल केला, धन्या तुझा संपर्क नाही का? आरोपींचे CDR card मी आता सोडणार नाही. तू माझ्यावर लोक उठवले. धन्या तू खूप मोठा सूत्रधार आहेस. CDR card ही एक अत्यंत स्पेसिफिक मागणी होती. एकीकडे मुंडे नार्को आणि CBI मागत होते, तर दुसरीकडे जरांगे ऑडिओ क्लिप आणि CDRची मागणी करत होते. जरांगेंनी आणखी एक बॉम्ब टाकला. ते म्हणाले, माझ्याकडे धनंजय मुंडेंचे पण रेकॉर्डिंग आहेत, मी त्या रेकॉर्डिंग बाहेर काढणार नाही. पण धनंजय मुंडे तू घातपात घडवून आणण्याचे ठरवले होते. या प्रकरणात तूच मुख्य सूत्रधार आहेस. त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आवाहन केलं, तुम्ही त्याची तपासणी करा, चेक करा. याला हा एका बाजूचा वॉर होता. आता दुसऱ्या बाजूला धनंजय मुंडेंनी जे मुद्दे मांडले तेही तितकेच गंभीर आणि विचार करायला लावणारे होते. धनंजय मुंडेंचा डिफेन्स काय होता? त्यांचा पहिला मुद्दा होता, माझा यात हात नाही, माझा इतिहास तपासा. मुंडे म्हणाले, मी गेली 30 वर्ष सामाजिक आणि राजकीय जीवनात आहे. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे आणि पंडित अण्णांनी जातपात पाहिली नाही. मी आजवर कधीही जात पाहून काम केलं नाही. त्यांनी त्यांची मराठा प्रो प्रतिमा मांडण्याचा प्रयत्न केला. मी 5 वर्ष विरोधी पक्षनेता म्हणून काम केलं. त्यावेळी मी मराठा आरक्षणासाठी सभागृह बंद केलं. नगर जिल्ह्यातील कोपर्डीला मीच पहिली भेट दिली. बीड जिल्ह्यात 80,000 कोवी प्रमाणपत्र मीच वाटली आणि मनोज जरांगे यांचे उपोषणही मीच सोडले. त्यांचा दुसरा मुद्दा होता, जरांगेंनाच मी संपलेला हवाय. मुंडे म्हणाले, 17 तारखेची सभा सोडली तर मी एकदाही त्यांच्यावर आरोप केले नाहीत. पण मनोज जरांगेंना वाटते धनंजय मुंडे या पृथ्वीतलावरच नसावेत.
त्यांचा तिसरा आणि सर्वात पॉलिसीवर आधारित मुद्दा होता, जरांगे मराठा समाजाची दिशाभूल करत आहेत. मुंडेने जरांगेंना थेट खुल्या चर्चेचं आव्हान दिलं. जरांगेंनी एका प्रश्नाचं उत्तर द्यावं, सध्या EWS की OBC मध्ये जास्त आरक्षण मिळतं हे समोरासमोर होऊन जाऊ द्या. तारीख तुम्ही सांगा, जागा तुम्ही सांगा, अख्खा महाराष्ट्र बघेल. हा मुंडेंचा मास्टर स्ट्रोक होता. ते या सुपारी आणि कट या गुन्हेगारी आरोपांना आरक्षण नीतीच्या बौद्धिक चर्चेकडे वळवू पाहत होते. त्यांचा दावा होता की मराठा आरक्षणात 500 जणांचा जीव गेला, हे EWS मधून वाचले असते, म्हणजे जरांगेंच्या हट्टापायी 500 मराठा तरुणांनी आत्महत्या केली, असा गंभीर प्रतिआरोप मुंडेंनी केला. त्यांचा चौथा मुद्दा होता जरांगेची हिंसक प्रवृत्ती आणि दादागिरी. मुंडेंनी बीडमधल्या जाळपोळीची आठवण करून दिली. आमदार प्रकाश सोळंके यांचं घर जाळलं, ही घर जाळण्यासाठी येणारी पिलावळ कोणाची? आम्हाला कोणीही काही बोललं तरी आम्ही गप्प बसतो. मला तर तलवार घेऊन मारायला आले होते, पण मी दुसऱ्या दिवशी त्यांची गळाभेट घेऊन त्यांना परत पाठवलं. त्यांनी OBC नेते लक्ष्मण हाके आणि वाघमारे यांच्यावर झालेल्या हल्ल्यांचाही उल्लेख केला. तुम्ही हाके वाघमारे यांना मारलं, ही प्रवृत्ती कोणाची? तुमच्या विरोधात बोललं की त्याला तुम्ही मारता. त्यांचा पाचवा मुद्दा होता जरांगेची खालच्या पातळीची भाषा. मुंडे म्हणाले, मुख्यमंत्री आणि पंकजा मुंडे यांनाही अशा भाषेत बोलायचे, ही पद्धत आहे का? माझ्या आई बहिणींची रोज आई बहीण काढली जाते. आणि शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा, मुंडेंनी जरांगेंच्या मेवण्याचा उल्लेख केला. तुमच्या मेवण्याचे किती वाळूचे ट्रक पकडले गेले, पण माझ्यावर असे काही करायचे संस्कार नाहीत. हा एक प्रकारे मी पण तुमच्याबद्दल बोलू शकतो पण बोलणार नाही असं म्हणत बोलून दाखवण्याचा प्रकार होता. तर आता चित्र काय आहे? एका बाजूला मनोज जरांगे पाटील आहेत, ते म्हणत आहेत धनंजय मुंडे मुख्य सूत्रधार आहे, हा माझा हत्येचा कट आहे, माझ्याकडे ऑडिओ क्लिप आहे, CDR तपासा, मी नार्कोला तयार आहे. दुसऱ्या बाजूला धनंजय मुंडे आहेत, ते म्हणत आहेत हा खोटा आरोप आहे, हा राजकीय कट आहे, आरोपी जरांगेचेच लोक आहेत, मी CBI आणि नार्कोला तयार आहे. जरांगेंनी हिंसक प्रवृत्ती, जातीवाद आणि EWS विरुद्ध OBC यावर बोलावं. ही लढाई आता फक्त आरक्षणाची राहिलेली नाही, ही लढाई सत्य विरुद्ध सत्य किंवा खोटं विरुद्ध खोटं अशी झाली आहे. जरांगेंनी ऑडिओ क्लिप ऐकवून पुरावा दिल्याचा दावा केला आहे, तर मुंडेंनी CBI आणि नार्कोची मागणी करून स्वतःच्या आत्मविश्वासाचा पुरावा देण्याचा प्रयत्न केला आहे. या सगळ्यात मराठा आरक्षण हा मूळ मुद्दा मात्र या वैयक्तिक आणि गंभीर आरोपांच्या धुराळ्यात कुठेतरी हरवून गेला आहे. एक मात्र नक्की, या आरोपांनी आणि प्रत्यारोपांनी महाराष्ट्राच्या सामाजिक आणि राजकीय वातावरणात एक कधीही न भरून निघणारी दरी निर्माण केली आहे. आता प्रश्न हा आहे की सरकार यावर काय भूमिका घेणार? या प्रकरणाचा तपास CBIकडे जाणार का? खरोखरच या दोन्ही नेत्यांची नार्को टेस्ट होणार का? आणि त्या ऑडिओ क्लिपमध्ये असं काय आहे ज्यामुळे धन्या पक्का गठला असं जरांगे इतके आत्मविश्वासाने म्हणत आहेत? या प्रश्नांची उत्तरं येणारा काळच देईल. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण राजकीय घडामोडींसाठी तुमच्या हक्काच्या माझा महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.